जालना जिल्ह्यातील एका सभेत बबनराव लोणीकर म्हणतायत की तुझ्या बापाला पेरणी करायला 6000 रुपये मोदीजींनी दिले. तुझ्या अंगावरती जे कपडे आहेत ते कपडे आमच्यामुळे आहेत. तुझ्या हातात जे मोबाईलचं डबडं आहे ते डबडं आम्ही दिलेलं आहे. तुझ्या आईच्या, बहिणीच्या, बायकोच्या खात्यावरती जे लाडक्या बहिणीचे पैसे येतात ते पैसे आम्ही दिलेले आहेत. शिवाय तुझ्या पायात बूट किंवा जी चप्पल आहे ती चप्पल आम्ही दिलेली आहे.
नरेंद्र मोदीजींनी 6000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच सगळ्यावर.
हे असं वक्तव्य आहे लोणीकरांचं. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावरती तुम्ही निवडून येता त्या शेतकऱ्यांवरती असं तुम्ही वक्तव्य करता, तुम्हाला लाज कशी वाटत नाही? किती निर्लज्जपणाचा कळस केलेला आहे या माणसाने. आता लाडक्या बहिणीच्या योजनेचे जे पैसे महिलांच्या खात्यावरती येतात, तर महिला आलेल्या आहेत का तुमच्याकडे की बाबा आमच्यासाठी ही लाडकी बहीण योजना काढा आणि आमच्या खात्यावरती तुम्ही पैसे द्या? तुम्हाला सत्तेत यायचं होतं, तुम्हाला सत्ता मिळवायची होती, तुम्हाला सत्तेत राहायचं होतं, म्हणून तुम्ही लाडकी बहीण ती योजना काढली. बरं काढली ती काढली, त्या लाडक्या बहिणीच्या योजनेचा पत्ता पण नाही आता इथून पुढे. आता तुमचे मोदीजी म्हणाले होते की 2022 पर्यंत आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू. अहो दुप्पटचं सोडाच, जो उत्पादन खर्च आहे तो उत्पादन खर्चच 5 पटीनं करून ठेवलेला आहे आणि उत्पन्न निम्म करून ठेवलेलं आहे. 400 रुपयाची डीएपी 1350 वरती गेलेली आहे. 2008 साली सिलेंडर 350 रुपयाचा होता, तो आता 1000 रुपयाला झालेला आहे आणि पेट्रोल 55 रुपये होते ते आता 105 वरती गेलेला आहे. तुमच्या मोदीजींनी काय केलेलं आहे की हा जो समाज आहे, ही जी युवा पिढी आहे, ही युवा पिढी विकासाकडे जाऊ नये म्हणून जाती धर्मात या संपूर्ण समाजाला, या देशाला भरकटवून ठेवलेलं आहे. बाकी शेतकऱ्यांवरती हे असं वक्तव्य करणं तुम्हाला शोभलं नाही. तुम्हाला आवो जावो करण्याच्या लायकीचे तुम्ही तर अजिबात नाही आहात. तुम्ही असा लोणीकर, पण त्या लोण्याचं तूप कसं बनवायचं हे आम्हा शेतकऱ्यांना चांगलं जमतं. त्याच्यामुळे इथून पुढे शेतकऱ्यांवरती जर असं वक्तव्य केलं तर तुमचं काय खरं राहणार नाही. आणि हे जे वक्तव्य केलेलं आहे त्यासाठी तुम्हाला शेतकऱ्यांची माफी ही मागावीच लागणार आहे.